माण-खटाव तालुक्यातील विविध विकास कामांचा ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी घेतला आढावा. माण तालुक्यातील भोजलिंग, टाकेवाडी, वारुगड येथील वन विभागाच्या हद्दीतील रस्ते करण्यासाठी निधी प्राप्त आहे, तरी वन विभागानं परवानगीचा विषय त्वरित मार्गी लावावा असे निर्देश ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. माण-खटाव तालुक्यातील विविध विकास कामासंदर्भात मंत्री श्री गोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. यावेळी आमदार अतुल भोसले, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, उपवन संरक्षक अमोल सातपुते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव, राहुल अहिरे, जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमर नलावडे आदी उपस्थित होते. या बैठकीत खटाव तालुक्यातील कटगुण आणि भोसरे येथील पर्यटन विकास आराखडे तात्काळ जिल्हा नियोजन समितीकडे सादर करावेत. माण तालुक्यातील शिंगणापूर, म्हसवड तर खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर, कुरोली आणि पुसेगाव यांचे ब वर्ग तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी प्रस्ताव शासनाकडे सादर करावेत असे निर्देश मंत्री श्री गोरे यांनी दिले. माण तालुक्यातील अंधळीचे महालक्ष्मी मंदिर व पांगरीचे बिरोबा मंदिर व फलटण तालुक्यातील मरुम येथील मल्हारराव होळकर यांचं जन्मस्थळ या यात्रास्थळांना क वर्ग यात्रास्थळाचा दर्जा प्राप्त व्हावा यासाठी जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव सादर करण्याबाबतही त्यांनी संबंधितांना निर्देश दिले आहेत. यावेळी माण व खटाव तालुक्यातील पाझर तलावांचा गाळ काढण्याचं काम हाती घेण्यात येईल, त्यासाठी जिल्हा नियोजन सर्वसाधारण योजनेतून इंधनासाठी निधी उपलब्ध करून द्यावा असंही त्यांनी जिल्हाधिकारी यांना सांगितले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.